नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर घेऊन आलो आहोत बीएमसी मधील एक नवीन भरतीची जाहिरात. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या उपनगरीय रुग्णालयांच्या आस्थापनेवर विविध संवर्गातील एकूण एकशे सदतीस रिक्त पदे भरण्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि याकरता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या सर्व पदांकरता तुमची कोणतीही एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार तुमची निवड केली जाणार आहे आणि याकरता तुम्हाला दरमहा चाळीस हजार ते एक लाख रुपयेपर्यंत वेतन मिळणार आहे. अर्हताधारक उमेदवारांनी प्रमुख वैद्यकीय अधीक्षक व खाते प्रमुख, माध्यमिक आरोग्य सेवा यांचे कार्यालय, सातवा मजला, बांद्रा बाबा रुग्णालय इमारत, वांद्रे पश्चिम, मुंबई चार शून्य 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 पाच शून्य येथून आठशे अडतीस रुपये भरून अर्ज स्वीकारायचे आहेत आणि हे अर्ज तुम्हाला दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी चार वाजेपर्यंत याच पत्त्यावर सादर करायचे आहेत. सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. सदर रिक्रुटमेंट मध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांची अर्हता, तसेच सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे आणि वयोमर्यादा हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खात्यांतर्गत सोळा उपनगरीय रुग्णालयांच्या आस्थापनेवर विविध संवर्गाची एकूण एकशे सदतीस रिक्त पदे भरली जाणार आहे. त्यामध्ये सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण त्र्याऐंशी रिक्त पदे भरली जाणार असून सदर पदांकरता तुम्हाला नव्वद हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर पूर्ण वेळ पदव्युत्तर वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण त्रेचाळीस रिक्त पदे भरली जाणार असून सदर पदांकरता तुम्हाला एक लाख रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण पाच रिक्त पदे भरली जाणार असून सदर पदांकरता तुम्हाला एक लाख रुपये वेतन मिळणार आहे. आणि भौतिकोपचार तज्ञ या संवर्गाची एकूण सहा रिक्त पदे भरली जाणार असून सदर पदांकरता तुम्हाला चाळीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. यानंतर या चारही पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा काय आहे ते आपण बघू. तर वैद्यकीय संवर्गासाठी उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी आणि बासष्ट वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि भौतिक उपचार तज्ञ पदाकरता उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी आणि अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. यानंतर सदर पदांच्या अर्हता, कर्तव्य आणि जबाबदारी तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे.
तुम्ही जो अर्ज भरून सादर करणार आहात तो तुम्ही स्वहस्ताक्षरात संपूर्ण भरलेला असणे आवश्यक आहे. विहित नमुन्यामध्ये न भरलेला अर्ज विचारात घेतला जाणार नाही. यानंतर अलीकडच्या काळात काढलेले पासपोर्ट आकाराचे फोटो त्याच्यावर स्वाक्षरीसह अर्जावर नमूद केलेल्या ठिकाणी चिकटवायचा आहे. यानंतर अर्जामध्ये पत्रव्यवहाराचा पत्ता सुस्पष्ट व पूर्ण असण्याचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की रिक्त पदांच्या उपलब्धतेनुसार फक्त उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांना मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे आणि त्याची यादी व पडताळणीचा दिनांक प्रमुख वैद्यकीय अधीक्षक व खाते प्रमुख, माध्यमिक आरोग्य सेवा यांचे कार्यालय, सातवा मजला, बांद्रा बाबा रुग्णालय इमारत, वांद्रे पश्चिम, मुंबई चार शून्य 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 पाच शून्य येथे दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सूचना फलकावर प्रदर्शित करण्यात येईल. उमेदवारांनी शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे, व्यावसायिक अर्हता, संबंधित गुणपत्रिका, अनुभवाचे प्रमाणपत्र, नेमणूक पत्र यांच्या मूळ प्रती व स्वयं साक्षांकित छायांकित प्रतींसह पडताळणीसाठी उपस्थित राहायचे आहे. निवड झालेल्या उमेदवारांनी संबंधित पदावर नियुक्ती करण्यापूर्वी जाहिरातीत नमूद केल्यानुसार शंभर रुपयांच्या बॉन्ड पेपरवर प्रतिज्ञापत्र द्यायचे आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की यापूर्वी संबंधित कार्यालयात व अन्य ठिकाणी सादर केलेले, प्राप्त झालेले, टपालाद्वारे सादर केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.